कालच्या बैठकीमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी माननीय आमचे प्रभारी मुरली अण्णा मोहोळ असतील, आमचे ज्येष्ठ नेते चंद्रकांतदादा पाटील असतील, यांच्याशी बैठक करून चर्चा करून पुढील आम्ही ज्या काही मागणी शिवसेना आणि RPIने केलेली आहेत त्यामध्ये आम्ही जास्तीत जास्त ठिकाणी प्रत्येकाला न्याय कसा देता येईल आणि ही आमची युती आहे ती यशस्वीरित्या कसे पुढे जाईल याचाच आम्ही काल प्रयत्न केलेला आहे. दोन्हीकडेही डबल डिजिट असेल, म्हणजे RPIलाही डबल डिजिटमध्ये असेल आणि शिवसेनेला पण डबल डिजिटमध्ये असेल. उमेदवारी आम्ही आता 28 तारखेपर्यंत आम्ही पहिली यादी लावणार आहोत आणि 28 तारखेला पहिली यादी येईल. आम्ही तर 125 पारचा नारा लावलेला आहे आणि ज्या पद्धतीने आता भारतीय जनता पार्टीमध्ये सगळ्या पक्षाकडनं भारतीय जनता पार्टीकडे येण्याचा ओघ आहे तो ओघ पाहता आम्ही 125 पारचा नारा. तर 100पैकी 100 मार्क्स मिळवणारे विद्यार्थी आहेत, आम्ही त्याच पद्धतीचे विद्यार्थी आहोत भारतीय जनता पार्टी. हो, 3 ठिकाणी कमी पडतोय आम्ही. ते आता कमी कुठल्या आहेत त्या तुम्हाला सांगितल्या तर बाकीचे विरोधक पण जागे होतील की अरे ह्या ठिकाणी आपण मायनसमध्ये आहोत. तर ती आमची रणनीती आहे, ती नंतर चर्चा करू. कालच आमचे माननीय मुख्यमंत्री साहेब, आमचे प्रभारी आणि आपले केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, चंद्रकांत दादा यांच्या समवेत बैठक झाली. लवकरच म्हणजे आमच्या जवळपास 80% हे उमेदवारी फिक्स झालेले आहेत, 20% जागांच्या बाबत काही आहेत तर ते लवकरच होतील आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये 100% सगळे उमेदवारी जाहीर होऊन जाईल. नाही, अजून तर फॉर्म भरायचे आहेत, त्याच्यामुळे नाराज कोणच नाही आहेत. माघारी झाल्यानंतर म्हणजे माघारीच्या वेळेस नाराजीचे नाट्य जे आहे ते दूर केले जाईल. नाही, भारतीय जनता पार्टीचा कुठल्याही प्रभागामध्ये बंडखोरी होणार नाही. तुमच्या माहितीसाठी सांगतो की राजकारणात कुणी कुणाचा कायमस्वरूपीचा शत्रू आणि मित्र नसतो आणि पूर्वाश्रमीचे ते लक्ष्मण जगतापांचेच चेले आहेत. वरिष्ठांचे आदेश आम्ही मानतो.